सुरेश तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल वेळोवेळी ताज्या अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू जाऊयात नांदेडमध्ये तिकडे जायकवाडीतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्यानं या ठिकाणी नांदेडमधल्या विष्णुपुरी धरणाचे पाच दरवाजे हे उघडण्यात आले यातून पंच्याहत्तर हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे गोदावरी नदी दुथडी भरून वाहते त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत मुजीब काय आणखी ताजी माहिती आहे कुठल्या कुठल्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आणि किती वाढू शकते पाणी पातळी आणखी खर तर काल रात्रीपासून नांदेडमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू होता पहाटे पहाटे पाऊस उघडला परंतु आज सकाळपासून गोदावरीच्या नदीपात्रामध्ये पाण्याची जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढली कारण की जायकवाडीतून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला त्यामुळे नांदेडमध्ये यंदा पहिल्यांदाच विष्णुपूरचे पाच दरवाजे उघडण्यात आले आणि त्यातून पंच्याहत्तर हजार क्युसेक्स इतक्या वेगाने गोदावरीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे एक तर वरून देखील पावसाची शक्यता आहे तर सकाळपासून ढगाळ वातावरण पावसाची जरी उघडी असेल तरी सकाळपासून नांदेडमध्ये ढगाळ वातावरण आहे त्यामुळे मोठ्या पाऊस होण्याची देखील नांदेडमध्ये शक्यता आहे सध्या गोदावरीची जी नदी आहे ती दुसरी भरून वाहते त्यामुळे जे गोदावरीचे जे उप नाले आहेत ते छोटे नाले आहेत मोठे नाले आहेत त्यांना पूर आलेल्या अनेक गावांना पाण्याने वेळा घातला आणि अनेक ठिकाणी शेतामध्ये देखील पाण्या पाणी साचलेलं आहे इथून समजा जर आणखीन जर पाण्याची जर आवक वाढली तर आणखीन दरवाजे उडावे लागतील आणि वरून जर पाऊस बरसला तर निश्चितपणाने अनेक गावांना अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे निलिम मुजीब तुर्ताज धन्यवाद या माहितीबद्दल आणि आता बातमी औरंगाबादमधून औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गुरुवारी रात्री काही ठिकाणी तर अक्षरशः ढगफुटीसारखा कोसळ कोसळ पाऊस कोसळला यामुळे कन्नड तालुक्यातल्या करंजखेड चिंचोली या दोनही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली परिस्थिती यासोबतच जायकवाडी धरणातून नदीपात्रात मोठं पाणी सोडण्यात येत आहे पाणीसाठा नव्याण्णव पॉईंट अठ्ठावीस टक्के इतका झाला आहे जायकवाडीतला आणि जायकवाडी प्रकल्पाच्या सांडव्यातून चौऱ्याण्णव हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत सिद्धार्थ तू आता नेमका कुठे आहेस हा जो पाण्याचा विसर्ग आहे तो वाढवला जाऊ शकतो का आणि किती भागाला प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय कुठली कुठली गावं आहे मिलिंद सगळ्यात पहिली गोष्ट ही आपण स्पष्ट करूया कारण मराठवाड्यामध्ये गोदीवा गोदापात्रात पाणी वाढल्यामुळं लोकांमध्ये थोडं घबराटीचं वातावरण आहे तर हे पाणी पावसामुळं नाही तर जायकवाडीतून जवळपास पंच्याण्णव हजार क्युसेक्सने पाणी सोडल्यामुळं बीड असेल नांदेड असेल या ठिकाणी गोदावरी पात्रातून जे पाणी वाहतय ते वरून धरणातून सोडलेलं पाणी आहे त्यामुळं नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरायला आपण कारणीभूत ठरायला नको तर कंट्रोल पद्धतीने म्हणजे नियंत्रित पद्धतीने हे पाणी सोडण्यात येते आहे आणि पाण्याची पातळी वाढलेली आहे जसं सुरेशनी सांगितलं ब बीडची परिस्थिती जशी मुजीबनी सांगितली नांदेडची परिस्थिती तर ही परिस्थिती सोडण्या पाणी सोडण्याआधी जिल्हा प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल ग्रामपंचायत असेल यांनी सगळ्यांना अलर्ट केलेलं आहे दोन ते तीन दिवसापासून अलर्ट केलेलं आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणात कसल्याही पद्धतीचं नुकसान झालेलं नाही मी आता धरणावर उभा आहे आणि धरणाची साइड आपण बघू शकतो जवळपास एकोणीस सत्तावीस दरवाजे आहेत धरणाचे आणि त्यापैकी जवळपास अठरा धरणातून तीन फुटाने पाणी सोडलेलं आहे आणि मिलिंद हेही स्पष्ट करायचं की हे पाणी आज नाही सोडलेलं आहे तर गेल्या आठ ते दहा दिवसापासून अर्ध्या फुटांनी उघडले होते आठ दिवस दोन दिवस अर्ध्या फुटांनी उघडले नंतर तीन दिवसानंतर एक फुटाने उघडले मात्र आता धरणाची पातळी ही नव्याण्णव टक्केच्या प्लस झाली नव्याण्णव पॉईंट चौवेचाळीस म्हणजे जवळपास शंभर टक्के धरण भरल्यामुळं ती आज पहाटे जी आहे तीन फुटाने हे दारं उघडलेली आहेत त्यामुळं मोठ्या प्रमाणात विसर्ग आहे आणि मी तुम्हाला दाखवू शकतो हो की गोदावरीचं पात्र जे आहे कशा पद्धतीनं पूर्णपणे भरून गेलेलं आहे आणि हे साहजिकच हे पाणी जे आहे बीड नांदेड असं करून हे पाणी खाली आंध्रामध्ये जाईल मात्र प्रशासनाने योग्य काळजी घेऊन आधीच सगळीकडे अलर्ट दिल्यामुळं कसल्याही पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं नाही मात्र हे खरं आहे की काही गावं जी आहेत नदीच्या काठी असतील किंवा मंदिरं असतील ही पाण्याखाली गेलेली आहेत आणखी लोकांना आपण आपल्या बातमीच्या माध्यमातून आणखी एक अलर्ट देऊया की संध्याकाळपर्यंत आणखी पाण्याची पातळी वाढू शकते कारण वरून नगर नाशिकून जे काय पाणी येतं आहे त्याचा जे आवक आहे वाढते आहे आणि ती आवक जर दीड दोन लाखापर्यंत गेली तर आणखी मोठ्या प्रमाणात प्रवाह सोडावा लागेल कारण चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्क्याचं वर पाणी धरणामध्ये ठेवू शकत नाही त्यामुळं एकंदरीतच परिस्थिती ब पूर पूरजन्य जरी असली तरी ही पावसामुळं नाही तर नियंत्रित पद्धतीने जे पाणी सोडलं गेलं जायकवाड्यातून त्यामुळं आहे आणि एकंदरीतच मिलिंद घाबरण्याचं कुणालाही काय नहीं, नहीं, पोलीस तेल खर जायकवाडी भरलाय आणि कोसंडून वाहतय दरवाजे उघडले तर ही फारच समाधानाची गोष्ट आहे पण त्याच वेळेला हे पाणी जर का अधिक वाढलं आणि शेतशिवारात गेलं किंवा नदीकाठच्या गावांमध्ये गेलं तर मात्र ही निश्चित चिंतेची बाब आहे सिद्धार्थ तुर्तास धन्यवाद प्रशासन सतर्क आहे आपणही प्रशासनाला मदत केली पाहिजे तुम्ही या भागात राहत असाल तर प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करा जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही सिद्धार्थ धन्यवाद यासोबतच बुलेटिनमध्ये